पायी हळूहळू चाला, मुखी विठुनाम बोला म्हणत भक्तिगीते, अभंग आणि माऊली माऊलीच्या जयघोषात आज आषाढी एकादशीनिमित्त kolhapur ते नंदबाळ पायदिंडी झाली. वारकऱ्यांच्या अभंग आणि टाळ मृदुंगाच्या गजरात पुईखडी येथे माऊलीचा रिंगण सोहळा पार पडला. हजारो भाविकांच्या साक्षीने पार पडलेल्या या गोल रिंगण सोहळ्याने डोळ्यांचे पारणे फेडले.
माऊलीचा साऊंड चालू करा, माऊलीचा गजर साऊंड.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मिरजकर तिकटी येथील विठ्ठल मंदिर ते नंदबाळ असा भव्य पालखी सोहळा पार पडला. आज दुपारी 2:30च्या सुमारास मुख्य दिंडी आणि माऊलींची पालखी पुईखडी येथे आली. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख तसेच काँग्रेसचे नेते सचिन चव्हाण यांच्या उपस्थितीत अश्वांचे पूजन करण्यात आले. यानंतर वारकऱ्यांचे गोल रिंगण पूर्ण केला. भर पावसामध्ये या रिंगण सोहळ्याने हजारो भाविकांचे डोळ्यांचे पारणे फेडले. यानंतर रिंगण मार्गाची माती कपाळी लावण्यासाठी भाविकांची गर्दी उसळली. या पायी दिंडी सोहळ्यात वारकऱ्यांसह तरुण तरुणी, लहान मुलांचीही लक्षणीय सहभाग होता. विशेषतः अनेक मुले विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेत आली होती. तरुणाई देखील मोठ्या उत्साहाने या रिंगण सोहळ्यामध्ये फुगडीचा ताल धरताना दिसून आली. तसेच महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासनाकडून देखील उत्कृष्ट असे नियोजन केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी अगदी नयनरम्य असा हा रिंगण सोहळा पार पडला असून यावर्षी 70 किलो चांदीचा रथ दिला आहे, परंतु या रथासाठी 30 किलो चांदी कमी पडते, ती पुढच्या वर्षी देण्याचे आश्वासन दिले.
अत्यंत सुंदर असा रिंगण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. माऊली प्रत्यक्षात घोड्यावरून रिंगण घेताना आपल्याला दिसल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. दिवसेंदिवस या ठिकाणी <clears throat> प्रति पंढरपूर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या या आमच्या विठ्ठल मंदिराचा सोहळा हा अत्यंत उत्साहात पार पडला जातोय. आज जर पाहिलं तर लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि अत्यंत उत्साहात हा सोहळा या ठिकाणी आज साजरा केलेला आहे आणि हा असाच पुढं मोठ्या प्रमाणात वाढत हा उत्साहात सोहळा वाढत जाईल असं मला या ठिकाणी वाटतंय. या रथासाठी 120 घनफूट लाकूड लागले सागवानी आणि 70 किलो चांदी त्या ठिकाणी आणि थोडंफार जे काही राहिलेलं आता चांदी मडवायची ती काय ते 30 किलो लागणार आहे आणि त्यामुळे ती देखील देऊन हा पूर्ण चांदीचा रथ सुसज्ज आम्ही करू.
Bureau office, live Marathi.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.